हॅलो फ्रेंड्स, जर तुम्ही आपल्या घरगुती जेवणासाठी बासमती तांदूळ यूज करत असाल तर, तुम्ही जास्तीत जास्त हॉटेलमध्ये जेवण करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. आणि तुमच्या खास जवळचे लोक जर यूज करत असेल हा असा तांदूळ आणि किंवा ते हॉटेलमध्ये जेवण करत असेल तर त्यांनासुद्धा हा लवकरात लवकर शेअर करा, कारण ह्या तांदळापासून खूप साऱ्या जास्तीत जास्त बिमाऱ्या आहे आणि तुम्ही मरू पण शकता. नक्कीच सांगते, हे खरोखर आहे, रियालिटी आहे. जसं की माझ्याकडे 1 किलो तांदूळ होते, तर हे खूप दिवसापासून होते, तर मला वाटलं की आता नेहमी नेहमी आपण साधे तांदूळ खाण्यापेक्षा आज मी याचा भात बनवते. आणि असं लक्षात आलं की मी हे वाचले होते की आपण जे विक्रीचे तांदूळ घेतो ते बनावटी असते, प्लास्टिकचे बनलेले असते. तर मी प्रयोग करून बघितली तर खरोखर माझा विश्वास नाही बसला, हे अख्खे तांदूळ पूर्णपणे जळत आहे, त्याचं खाक होत आहे. आणि हा खूप मोठा व्हिडिओ बनवलेला आहे, तर हा लवकरात लवकर मी अपलोड करते. ते बघायसाठी तुम्ही मला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही जाऊ द्या. तुम्ही बघू शकता पूर्ण जळत आहे ते तांदूळ.